Daryapur खरेदी विक्री केंद्राचा भोंगळ कारभार. शेतकऱ्यांना डीएपी युरिया खत घेण्यासाठी 4 तास रांगेत राहावे लागते उभे. शासनाच्या वतीने खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना युरिया, डीएपी हे रासायनिक खते पुरवल्या जाते. मात्र Daryapur खरेदी विक्री संघाच्या वतीने युरिया, डीएपी हे खत वितरित करताना शेतकऱ्यांसोबत भेदभाव केल्याचा आरोप आता शेतकऱ्यांनी केलेला आहे. शुक्रवार रोजी Daryapur खरेदी विक्री संघाच्या कृषी केंद्रासमोर पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची युरिया व डीएपी खत घेण्यासाठी रांगच रांग लागलेली होती. तब्बल 4 तास रांगेत उभे राहून सुद्धा शेतकऱ्यांना ही खते मिळाली नाही. त्यामुळे शेतकरी संतप्त होऊन त्यांनी खरेदी विक्री संघाच्या या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. शहरातील राजकीय पुढारी व मोठ्या शेतमालकांना परस्पर या खरेदी विक्री केंद्रातून खाते दिल्या जात असल्याचा सुद्धा आरोप आता होत आहे. त्यामुळे शासन या गंभीर बाबींची दखल घेऊन Daryapur खरेदी विक्री संघात सुरू असलेल्या या भोंगळ कारभार संदर्भात कार्यवाही करणार का व शेतकऱ्याला योग्य न्याय मिळेल का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
दोन पोते खत भेटते, 10 वाजता लाईन राहिली, पण याच्यातल्या काउंटर पासून काय होऊन राहिलं काय माहीत. आम्ही याच्या आधी जा आम्हाला जसं उन्ही घेऊन घातला.
आंदोलन चालू आहे सगळे.
10:30 वाजतापासून आम्ही इथंच आहोत.
कोणत्या संचालक नाही येते? कोणतरी आहे का पाहना बोलावा ना.
किती वाजता आले तुम्ही इथं?
7 वाजता आम्ही येते.
7 वाजता अजून नंबर नाही लागला.
हा, मग संचालक मंडळ काही नाही, एक भाव होती बुक ठेवून राहिले. खत खत.
कोणत्या खतासाठी आले तुम्ही?
हा, DAP urea.
कोणतं खत?
NP9 News साठी Daryapur येथून किरण होले.